लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातलं आज मतदान पार पडलं. त्यातही बारामती, कोल्हापूर, सातारा, सांगली, माढा या मतदारसंघात चर्चांना उधाण आलेलं पाहायला मिळालं. उन्हाचा तडाखा प्रचंड असतानाही लोकांनी आपला मतदानाचा अधिकार बजावला. पुणे, मुंबई भागात कामाला असलेले बरेचसे चाकरमानी खास निवडणुकीसाठी गावाला आल्याचं चित्र पाहायला मिळालं. इतर लोकसभा निवडणुकीपेक्षा यंदाच्या निवडणुकीत लोकांनी विशेष रस घेतल्याचं ग्रामीण आणि शहरी भागातील वातावरण पाहून लक्षात येत होतं. कोरेगाव, कराड उत्तर दक्षिण, पाटण, वाई आणि सातारा विधानसभा क्षेत्रात साधारण चोपन्न टक्क्यांच्या आसपास मतदान पार पडलं. या जागेसाठी महायुतीकडून udyanraje bhosale तर महाविकास आघाडीकडून shashikant shinde निवडणूक लढवत आहेत. या दोघांव्यतिरिक्त वंचित बहुजन आघाडी, बहुजन समाज पार्टी या आणि इतर पक्षांचे वीसहून अधिक उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. साताऱ्यातील मागील पंधरा वर्षांच्या लोकसभा निवडणूक इतिहासात udyanraje bhosale हे कायम केंद्रस्थानी राहिले आहेत. पाच वर्षांपूर्वी राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून येऊन सुद्धा पाच महिन्यातच त्यांनी राजीनामा दिला होता. पुढे पोटनिवडणुकीत कमळ चिन्हावर निवडणूक लढवणाऱ्या udyanraje bhosale यांना राष्ट्रवादीच्या श्रीनिवास पाटील यांनी पराभूत केलं. तेव्हा पवारांनी एका सभेनं वातावरण बदलून टाकलं होतं. आज पाच वर्षांनंतर पुन्हा एकदा साताऱ्यात भाजप विरुद्ध राष्ट्रवादी शरदचंद्र पवार अशी लढत उभी ठाकली आहे. पण त्या लढतीत मतदानाच्या दिवशी कुणाचं पारडं कुठे जड राहिलं आणि चार जूनला निकाल काय लागेल याचाच अंदाज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच विधानसभा क्षेत्रानुसार आपापल्या उमेदवाराला लीड देण्यासाठी साताऱ्यातील नेत्यांनी कंबर कसलेली होती. त्यापैकी अतुल भोसले, महेश शिंदे, मनोज घोरपडे यांनी उदयनराजेंसाठी मतदारसंघ ढवळून काढला, तर श्रीनिवास पाटील, पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब पाटील, विक्रमसिंह पाटणकर, सत्यजित पाटणकर यांनी त्यांनी shashikant shinde यांना ताकद पुरवली. गावोगावी असलेलं हक्काचं मतदान ऍक्टिव्ह करून घेत असताना बूथ न्याय अधिकाधिक मतदान वाढेल यासाठी या नेत्यांनी विशेष मेहनत घेतली. लोकसभा निवडणुकीत उदयनराजेंना लीड दिलं तर आपल्याला पुढील विधानसभेसाठी मोलाची मदत होईल हे डोक्यात घेऊन महेश शिंदे आणि मनोज घोरपडे यांनी अगदी सुरुवातीपासूनच प्रचारात विशेष लक्ष घातल्याचं चित्र दिसत होतं. आजही कोरेगाव आणि कराड उत्तर भागात या दोघांनी बूथ न्याय परिस्थिती समजून घेण्यासाठी फेऱ्या मारल्या. गत विधानसभा निवडणुकीपासून मनोज घोरपडे हे बाळासाहेब पाटील यांना काहीसे जड जात असल्याचं चित्र कराड उत्तरमध्ये आहे. शिवाय धैर्यशील कदम यांची सोबत सुद्धा मनोज घोरपडेंना आहे. या दोघांची ताकद कमी करायची असल्यास खासदारकीची सीट निवडून आणणं गरजेचं आहे. त्यासाठी कराड उत्तर मधून लीड देण्याचं काम जोमानं करावं लागेल याची जाणीव बाळासाहेब पाटलांना आहे. त्यामुळे त्यांनी विधानसभा क्षेत्रात वन टू वन काम करून मतदारांना मतदान केंद्रावर आणलेलं पाहायला मिळालं. पाटण भागात मागील दहा वर्ष शंभूराजे देसाई यांचं वर्चस्व राहिलेलं आहे. विक्रमसिंह यांनी निवडणूक लढणं थांबवल्यापासून शंभूराजे यांनी पाटण भागात आघाडी घेतली आहे. दोन हजार चौदा आणि एकोणीसच्या विधानसभेला दहा ते पंधरा हजारांच्या फरकानं पडलेल्या सत्यजित सिंह पाटणकर यांनी दोन हजार चोवीस ची विधानसभा जिंकण्यासाठी स्वतःला चांगलंच ऍक्टिव्ह केलंय. दोन हजार एकोणीसला लोकसभा पोटनिवडणुकीत श्रीनिवास पाटील यांना खासदारकीसाठी पाटण भागातून चांगलंच लीड मिळालं होतं. ते लीड टिकवण्यासाठी आता श्रीनिवास पाटील आणि पाटणकर कुटुंबाने मतदारसंघ पिंजून काढलाय. कराड पाटण भागातील वाढतं मतदान ही भाजपाच्या उमेदवारासाठी धोक्याची घंटा असेल असा अंदाज होता. मात्र या ठिकाणी गतवर्षीच्या तुलनेत इथल्या मतदानात विशेष वाढ झाल्याचं पाहायला मिळालं नाही. कराड शहरात अतुल भोसले यांनी उदयनराजे यांच्या प्रचारार्थ सगळा भाग पिंजून काढला होता. दोन कारखाने, हॉस्पिटल प्रशासन, सहकारी बँकेच्या माध्यमातून जोडलेला परिवार ही सगळी कुमक अतुल भोसलेंनी उदयनराजेंसाठी कामाला लावली आहे. येत्या विधानसभा निवडणुकीत पृथ्वीराज चव्हाण आणि उदयसिंह उंडाळकर यांचं आव्हान मोडून काढण्यासाठी अतुल भोसलेंना उदयनराजेंची मदत आवश्यक आहे. त्यामुळं कराड उत्तर आणि दक्षिण भागात अतुल भोसलेंनी आपली ताकद पणाला लावली आहे. तरीही कराड पाटणमधील जनता ही यशवंतराव चव्हाण, sharad pawar यांच्या विचारांना सोबत करणारी असल्यानं अतुल भोसलेंचा प्रभाव कितपत राहील याविषयी शंका आहे. सातारा जावली मतदारसंघातही उदयनराजे आणि shashikant shinde यांच्यात काटेकी टक्कर पाहायला मिळत आहे. सातारा शहर भागात उदयनराजे हे नेहमीप्रमाणे आघाडीवर असल्याचं चित्र दिवसभरात पाहायला मिळालं. मतदारसंघातील काही सुरक्षित बांधवांकडून शशिकांत शिंदेच्या नावाला पसंती असल्याचं चित्र दिसून आलं. जावली हे शशिकांत शिंदेचं होम ग्राउंड असल्यानं या भागात उदयनराजे पिछाडीवर पडल्याचं चित्र होतं. पंधरा वर्षातील निष्क्रियता, रोजगाराच्या बाबतीत उदासीनता या गोष्टी उदयनराजे यांच्या विरोधात जात असल्याचं लोकांच्या चर्चेतून दिसत होतं. निवडणूक काळात शिवेंद्रसिंह राजेंसोबत आल्याचा थोडा फायदा उदयनराजे यांना नक्कीच होणार आहे. मात्र तो त्यांना अपेक्षित बहुमत मिळवून देईल असं चित्र आजच्या मतदानात तरी दिसलं नाही. वाई खंडाळा भागात ajit pawar उदयनराजे यांच्या सभेनंतर काहीसा फरक पडल्याचं चित्र आज मतदानावेळी दिसून आलं. राज्यसभेसाठी नितीन काकांची उमेदवारी पक्की समजा असं म्हणत आता सध्या उदयनराजेंना मदत करा या अजित पवारांनी केलेल्या आव्हानाचा मकरंद पाटील समर्थकांनी सकारात्मक बोध घेतलेला असून त्याचा फायदा उदयनराजेंना होण्याची शक्यता आहे. महाबळेश्वर भागात मात्र शशिकांत शिंदेना चांगलं लीड मिळण्याची शक्यता नागरिकांकडून वर्तवली जात आहे. कोरेगाव विधानसभा क्षेत्रात सर्वाधिक मतदान झालं. या ठिकाणी काँग्रेस तसेच राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी चांगला जोर लावला. shashikant shinde खासदार झाले तरी कोरेगाव विधानसभा क्षेत्रात महेश शिंदेंना फ्री हँड मिळू नये यासाठी अपेक्षित लीड देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट, शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसचे कार्यकर्ते करत असल्याचं चित्र मतदारसंघात दिसत होतं. एकूणच पाहता सातारा कोरेगाव भागात उदयनराजे आणि shashikant shinde समसमान चालत असल्याचं चित्र होतं, तर कराड पाटणमधून shashikant shinde प्लस चालतील असा अंदाज वर्तवण्यात येतोय. बाकी उरलेले दोन मतदारसंघ डिसाइडिंग ठरतील असं बोललं जात आहे, पण तरीही सद्यस्थितीत लढाई पन्नास पन्नास टक्के असल्याचं मत जाणकार व्यक्त करतायत. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? साताऱ्यातील मतदारांचा कल कोणाच्या बाजूने असेल? कोण होईल साताऱ्याचा पुढील खासदार, shashikant shinde की छत्रपती udyanraje bhosale? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा.
बाकी तुम्ही आपले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओज डेली पाहताय ना? जर पाहत नसाल तर लागलीच जावा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात सध्या कोणाची हवा आहे. सोबतच आपल्या विशेष भारी या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.